परंतु एक दोन प्रश्न अडचणीचे या ठिकाणी आहेत. पूर्वीच्या एक 10-20 वर्षापूर्वी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजी मार्केट हे महाराष्ट्रातलं एक नंबर मार्केट होतं. आजच्या परिस्थितीला भाजी शेतकऱ्यांनी विकायची कुठं? भाजी म्हणजे मेथी कोथिंबीर हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ती कशामुळे झाली हे सर्वांना ज्ञात आहे. म्हणून मला वाटतंय याच्यावर सभापती साहेब तुम्ही सर्व संचालक मंडळांनी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. नाही संध्याकाळी मार्केट भरवता आलं तर दुपारी भरवलं पाहिजे, पण ही मेथी कोथिंबीरीचं मार्केट या ठिकाणी अतिशय चालतच नाही. उगाच कुणीतरी मोटरसायकल ती मेथी कोथिंबीर घेऊन येते, आम्ही गाड्याच्या गाड्या भरून मार्केटला आणत होतो. आता परिस्थिती ती राहिली नाही. दुसरा एक विषय आहे की आपण अनेक सुधारणा केलेल्या आहेत, पण शेतकऱ्याच्या दृष्टीने एक सुधारणा अतिशय महत्वाची आहे. आपण एक मार्केटचे पैसे घालून एक माती परीक्षण प्रयोगशाळा या तालुक्यासाठी बनवावी, जेणेकरून या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कळेल आपण कोणतं पीक घेतलं पाहिजे आणि त्या पिकाच्या माध्यमातून, कारण आम्ही पारंपरिक पिकं घेतोय, नाही आलं तरी पुन्हा घेतोय, मकावर मका घेतोय, कांद्यावर कांदा घेतोय, पण त्या जमिनीला काय लागतंय हे आमच्या शेतकऱ्यांना माहीतच नाही. तर मला वाटतंय तो एक प्रश्न मार्गी लावला तर शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान, कारण इथून माती परीक्षण करायला पुण्याला कोणी जात नाही. प्रत्येकाला वाटतंय माती परीक्षण करावं, पण पुण्याला एकही शेतकरी माती परीक्षणासाठी जात नाही. आणि तिसरा विषय आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जे आता टॉयलेट आहे ते व्यवस्थित नाही, ते सुसज्ज असं टॉयलेट बनवावं, जेणेकरून आता तुमचं मार्केटचं चांगलं आहे, तुमच्या पुरतं चांगलं आहे हो, शेतकऱ्यांसाठी सुद्धा चांगलं बनवावं अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आमचं कामकाज चालू आहे आणि पुढच्याच आठवड्यामध्ये 15 दिवसामध्ये आपण चाकणला चालू करतोय संध्याकाळी 7 वाजता, 6 ते 10 साधारणपणे दसऱ्याच्या किंवा दसऱ्याच्या 2 दिवसामध्ये, कारण सगळा सर्वे आम्ही त्या ठिकाणी केला. तर चाकण का खेड, तर खेडची परिस्थिती आणि हे सगळं बघता चाकणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आम्ही आहे. दुसरं माती परीक्षणचं तुम्ही सांगितलं तर ऑलरेडी माती परीक्षणची पणन मंडळाची देखील आम्ही परवानगी त्या ठिकाणी घेतली. फक्त मशिनरी आणायला गेलो आणि नाना काय झालं तर हायटेक मशिनरी त्या ठिकाणी आली. आम्ही बघायला गेलो ते 10-10 लाख रुपयाची मशिनरी होत्या एक माती परीक्षण केंद्राची. जेव्हा नारायणगावला कृषी केंद्रामध्ये आम्ही गेलो त्यांनी म्हटलं की संचालक मंडळांना त्यांनी विनंती केली की तुम्ही ह्या मशिनरी घेऊ नका, ह्या 1990, 95, 2000चं मॉडेल आहे, आता हायटेक ज्या मशिनरी आल्या त्याची किंमत डबल आहे, परंतु हायटेक मशिनरी घ्या. जसं नारायणगावच्या कृषी केंद्रामध्ये मशिनरी आहेत, दोन घ्यायच्याऐवजी एकच घ्या, परंतु ते शेतकऱ्यांसाठी हायटेक आहे. त्यामुळं लवकरच नवीन प्रस्ताव मंजुरी पण त्याला घेतलेली आहे. फक्त वाढीव याचं जे आहे ते देऊन एक 8-15 दिवसामध्ये, महिनाभरात माती परीक्षण केंद्र चाकण आणि खेड दोन्ही ठिकाणी आपण चालू करणार आहे. दुसरं तुम्ही टॉयलेटचं जे सांगितलं ती गोष्ट खरी आहे की पाण्याची व्यवस्था चांगली आली, जेवणाची चांगली आली. टॉयलेटला चाकण आणि खेड दोन्हीकडे एक 15 दिवसामध्ये काम आपण नवीन टॉयलेट चालू करतोय. जसं आकाश हॉटेल आहे किंवा 5 स्टार हॉटेल जशी टॉयलेट आहे, अशी आमची सद्भावना आहे सगळ्यांचीच किंवा चांगले टॉयलेट बाजार समितीला असले पाहिजे, त्याचा मेंटेनन्स चांगला असला पाहिजे. त्या दृष्टीनं दोन्हीकडच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत आणि प्रत्यक्ष एक 8-10 दिवसामध्ये कामाला सुरुवात होईल.